वलांडी आळवाई मुख्य रस्ता बंद. महाराष्ट्र कर्नाटक संपर्क तुटला. शेतकर्यांचे शेतातील पिके सोयाबीन व तूर वाहुन गेली. भालकी तालुक्यातील आळवाई ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या यलमवाडी हारेवाडी परिसरात बुधवारी झालेल्या मुसळधार ढगफुटी पावसाने झोडपले आहे. आळवाई परिसरातील सर्वे नंबर 51, 50, 56 सर्वे नंबर मधील शिवा रामचिरे, श्रीनिवास रामचिरे, राधाबाई तातेराव, गोपीनाथ कतुरे, भागवत कतुरे, दयाबाई सोपान शेतातील सोयाबीन व तूर हे पूर्णपणे वड्या शेजारील वाहून गेली आहे. सर्व शेतकरी चिंतेत आहेत. लवकरात लवकर सरकारने पंचनामा करून तात्काळ शेतकऱ्यांना मदत द्यावी असे शेतकरी बोलत आहेत.